Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली Dhule जिल्हा झपाट्याने प्रगती करत आहे. त्यांच्या पुढाकाराने रावेर येथील शासकीय जमीन उद्योगासाठी हस्तांतरणाच्या प्रक्रियेत आहे आणि लवकरच ती उपलब्ध होईल. हे पहिले पाऊल धुळेकरांच्या औद्योगिक विकासाला चालना देणारे ठरणार आहे. Dhule हा भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा प्रचंड कापूस उत्पादक भाग आहे. येथे वस्त्रोद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणुकीच्या संधी आहेत. या पार्श्वभूमीवर आपणास विनम्र विनंती करण्यात येते की या सवलती व प्रोत्साहन योजना Dhule जिल्ह्यातील वस्त्रोद्योग पार्कसाठी मंजूर कराव्यात. रावेर येथील शासकीय जमिनीवर Dhule येथे वस्त्रोद्योग पार्क मंजूर करणे, 250 एकर शासकीय जमीन प्रति एकर 19 इतक्या नाममात्र दराने उपलब्ध करून देणे, जेणेकरून पार्कची उभारणी आणि गुंतवणूक आकर्षित करता येईल. पायाभूत सुविधा विकासासाठी 95% प्रकल्प खर्चापर्यंत भांडवली अनुदानावर, ज्या अंतर्गत रस्ते, पाणीपुरवठा, वीज, CETP आणि इतर सामान्य सुविधा यांचा समावेश असेल. युनिट स्थापन करणाऱ्या उद्योजकांना एकूण गुंतवणुकीच्या 40% भांडवली अनुदान, 7% व्याज अनुदान, नवीन वस्त्रोद्योग प्रकल्पांसाठी वीज शुल्क सवलत व प्रति युनिट 1.4% इतका वीज दर, 100% SGST परतावा पात्र युनिट्सना देण्यात यावा. जमिनीची नोंदणी, लीज करार, मार्गेज कागदपत्रांवरील 100 रुपये मुद्रांक शुल्क माफ करावे. हरित ऊर्जा गुंतवणूक, जसे की सौर ऊर्जा प्रकल्प, जर उद्योजक स्वतः करत असतील तर ती प्रकल्प खर्चात समाविष्ट करून त्यावर भांडवली व व्याज अनुदान लागू करावे. फास्ट ट्रॅक मंजुरी व एकच खिडकी प्रणालीद्वारे परवाने, प्रशासकीय प्रक्रिया सुलभ करणे. Dhule ते सुमारे 1.1 हजार कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक करण्याच्या तयारीत असलेल्या अनेक प्रतिष्ठित वस्त्रोद्योग कंपन्यांशी करार झालेला आहे. योग्य धोरणात्मक मदतीसह आणि आपल्या मार्गदर्शनामुळे Dhule महाराष्ट्रातील एक आघाडीचा वस्त्रोद्योग व हरित ऊर्जा हब बनू शकेल. आपल्या सकारात्मक प्रतिसादाची आणि सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो, असे संजय सावकारे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.